माझ्या बहीण भावांनो, आपल्या संविधान वाटचालीची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करणाऱ्या भारतीय संविधानाला अभिमानाने वंदन करून आणि मानाचा मुजरा करून आम्ही भारताचे नागरिक आपल्या समोर सविनय सादर करीत आहोत पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य,
ज्याचं नाव आहे
वंदन संविधानाला, क्रांती करणाऱ्या महान ग्रंथाला.
वंदन संविधानाला, वंदन संविधानाला. आम्ही आम्ही होय होय आम्ही भारताचे नागरिक अभिमानाचा सलाम करतो संविधानाला,
मूल्यांना,
मूल्यांना, हक्कांना, अधिकारांना,
अधिकारांना,
कर्तव्यांना,
कर्तव्यांना. संविधान आहे,
संविधान आहे सर्व प्रांतांचे,
सर्व धर्मांचे,
सर्व जातींचे, सर्व भाषांचे,
सर्व लिंगांचे, म्हणजे
माझे, तुझे, आपल्या सर्वांचे.
धन्य धन्य ते संविधान, धन्य धन्य ते संविधान, अमर मुक्त गान, हक्काची जाण, समतेची जाण, न्यायाची आण, न्यायाची आण.
मग मला सांगा, तू कुठे राहतोस? तू कुठे राहतोस? अरे खातो कुठे? अरे चो अरे पितो कुठे? अरे सगळं काही ज्या देशात करतो त्या देशाला चालवणारे संविधान कधी वाचले का?
नाही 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 वाचले बा. भारताचा प्राण आहे संविधान, तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणता जाणती स्वतःला, तव अस्तित्वाला अर्थ येई. देश ना राजाचा ना एका धर्माचा, आता सर्वांचा सर्वांसाठी. होते ते सारे वेगवेगळे, आता झालो आम्ही भारतीय.
अरे अरे संविधान वाचा जरा, वाचा जरा, वाचा जरा.
अरे बाबा, तुला माहिती का संविधानाचा अभ्यास कोण कोण करतो?
कोण कोण करतो? कोण कोण करतो?
अरे संविधानाचा अभ्यास करतात पोलीस, वकील, संशोधक आणि विचारवंत.
अरे ज्या देशाने आम्हाला नागरिकत्व दिले, अधिकार दिले, जगण्याचे स्वातंत्र्य दिले, हे सगळं आपल्या भारतीय संविधानात आहे.
संविधानात आहे, संविधानात आहे.
अरे, कित्येकाने हे संविधान पाहिले सुद्धा नाही.
काय म्हणता, काय म्हणता?
अरे, संविधानातील शब्दांना जिवंत रूप आणणं हे केवळ कागदाचं काम नसून आपल्या सर्वांचं काम आहे.
होय होय, हे आपल्या सर्वांचं काम आहे. जसे आपले हक्क आहेत तसे आपले कर्तव्य सुद्धा आहे.
अरे अरे, राज्यघटना सहज तयार नाही होत, त्यासाठी प्रचंड परिश्रम घेतले.
काय म्हणता, काय म्हणता?
ही राज्यघटना तयार करायला दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले.
माहित आहे का तुम्हाला, माहित आहे का तुम्हाला? संविधानात पंचवीस भाग, चारशे पासष्ट अनुच्छेद आणि बारा अनुसूची आहेत.
वाचा जरा, वाचा जरा. ही राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सरकारनं स्वीकारली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी ती अंमलात आणली.
अंमलात आणली, अंमलात आणली.
संविधानाने आम्हाला सांगितले आम्ही कोण आहोत, आमच्या देशातील नागरिकांनी काय करायचं हे सगळं संविधानाने सांगितलंय.
संविधानाने सांगितलंय,
संविधानाने सांगितलंय.
चला तर मग मंडळी, बघूया त्यांच्या कष्टाला काय फळ आलंय ते.
काय ग, तुझ्या नवऱ्याने म्हणे तुला तिसरी सवत आणली.
काय काय?
काय ग, तुझा नवरा तुला त्रास देतो म्हणून तू कोर्टात गेली होतीस ना?
हो, कोर्टाने त्याला चांगली समज दिली. आता तो माझ्याशी चांगला वागतो.
हा हक्क संविधानाने दिला.
अरे, त्या कांबळ्याच्या पोराला खायला नाही मिळालं म्हणून तो मेला ना?
अरे रे, खूप वाईट झालं.
रिक्षावाल्याचा मुलगा म्हणे कलेक्टर झाला ना? हा हक्क संविधानाने दिला.
आपल्या गावातील त्या माणसानं धर्म बदलला नाही म्हणून त्याला मारून टाकलं ना?
काय करणार, आपलं काही चालतच नाही.
तेरी गीता भी रहने दे, तेरा कुरान भी रहने दे, नादान है मेरा बच्चा, उसे नादान ही रहने दे.
हा हक्क संविधानाने दिला.
काय ग, तुझा नवरा गेला, तुला घरात हाकलून दिलं.
बापरे, काय करणार बिचारी?
तुझ्या बापाच्या संपत्तीत तुला सारखा वाटा मिळाला ना?
हा हक्क संविधानाने दिला. आपण आजपर्यंत गुलाम होऊन जगलो, आपल्या हातात सत्ता कधीच आली नाही.
परमेश्वर जसं ठेवील तसंच राहायचं.
अरे, त्या पाड्यातली मुलगी म्हणे राष्ट्रपती झाले.
हा हक्क संविधानाने दिला. जय मॅडम आहे कुणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला आहे संविधानाचं योगदान. लाल दिव्याच्या गाडीला.
साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी निवडून यावं म्हणून तुम्ही काहीच करत नाही, नुसत्या घोषणाबाजी करतात.
नाही नाही साहेब, आपले कार्यकर्ते खूप जागृत आहे, पाहिजे तुम्हाला सांगावं.
साहेब, निवडणुका जवळ आल्या, तुम्ही आरक्षण देणार अशा अफवा पसरून देऊ म्हणजे मत आपलीच. हे तर काहीच नाही साहेब, आता माझं ऐका. साहेब, निवडणुका जवळ.
आहे. आपण जनतेत दंगली घडून आणू आणि जनतेच्या नजरेत ते सावरून घेऊ, म्हणजे मत आपली. ते तर आहे साहेब. आता माझं ऐका, आपण मोठमोठे कार्यक्रम घेऊ व लोकांना फुकट जेवण देऊ, म्हणजे मत आपली.
ते तर आहे साहेब, आपण मोठमोठ्या सभा घेऊ, लोकांच्या गाड्या गाड्या भरून आणू, म्हणजे मत आपली.
साहेब, हे तर आहेच. आता माझं ऐका. प्रत्येक जातीतील महान पुरुषांची भव्य पुतळे मुख्य शहरात दर्शनी भागात उभी करा, म्हणजे लोकांना वाटते की सरकार आपलं आहे, त्यांची मतं मिळून जातील.
चला तर मग आता लागा कामाला.
साहेबांचा विषय लय हार्ड आहे. साहेबांचं मतदानाचं कार्ड आहे. साहेबांचं घरात नाही पण साहेबांचं जनतेतले लाड आहे. साहेबांचं घरात नाही.
शांत बसायचं, शांत बसायचं. कोणी एक शब्दही बोलणार नाही. तुम्ही लोकांना फसवता, लोकांचा विश्वासघात करता. सांगा ना, तुम्ही कधी संविधान समजून घेतलंय का? सांगा ना साहेब, तुम्ही तरी कधी संविधान समजून घेतलंय?
अरे अरे सर्वजण आणि तू एकटाच, तू घाबरत कसा नाही?
अरे एक असो की लाखो असो, जे संविधानाच्या विरोधात जातील ना त्यांना मी एकटाही घाबरणार नाही.
बघितलं बघितलं ही मत कशामुळे आली माहिती? ही मत कशामुळे आली? कारण त्याच्या पाठीशी संविधानाचा आधार आहे.
संविधानाचा आधार आहे, आधार आहे.
ही लोकशाही, अरे ही लोकशाही तेव्हाच टिकू शकते जेव्हा लोक असे बिना घाबरता प्रश्न विचारतात.
विचार करा, विचार करा, विचार करा. बुद्धाने सांगितलं शांतीने लढ, भीमाने सांगितलं तू युक्तीने लढ, शब्दाला शस्त्र भीमशक्तीने लढ, मर्दांसारखा युक्तीने लढ, त्यांच्या चाली तू भारी पड, पण गप्प बसू नको हक्कासाठी लढ. सूर्याची चमक नाही अडू शकत उंच पहाड, संविधान म्हणजे सिंहाची धाड.
संविधानाने दिली आम्हाला स्वातंत्र्य, लोकशाही गणराज्य. संविधानाने आम्हाला दिला सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय. संविधानाने दिले आम्हाला विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य.
संविधानाने आम्हाला दिली दर्जाची व संधीची समानता.
संविधानाने दिली आम्हाला व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता, त्यांचे आश्वासन करून देणारी बंधुता.
आम्हाला संविधान
कळाले आहे, आम्हाला कोणी फसवू शकत नाही, फिरवू शकत नाही.
संविधानाने सर्वांना समान अधिकार दिलेला आहे. श्रीमंत लोकांचा पैसा हा गरिबांच्या विकासासाठी वापरू. आपल्या देशात जे गरीब लोक आहेत त्यांचे जीवन विकसित करू.
लोकशाही असणाऱ्या आपल्या देशात सर्व समान आहेत. सर्वांना संविधानाने समान अधिकार दिलेले आहेत.
लोकांनी लोकांसाठी बनवलेला
संविधानाचा आदर आपण जबाबदारीने पुढे नेऊया.
मूलभूत हक्कांचे संरक्षण करणारी यंत्रणा म्हणजे संविधान. मूलभूत हक्कांचे संरक्षण करणारी यंत्रणा म्हणजे संविधान.